मला एकच आहे, पक्षाने कुठलीही जबाबदारी दिली तर मी लढणारा सैनिक आहे.
तुम्हाला दिली तर घेणार?
मला असं आहे, मी पक्षाने मी काय म्हणालो, पक्षाने कुठली जबाबदारी दिली मला अध्यक्ष करावं हे करावं असं मी कधी म्हणणार नाही. ते बोलले की तुला आता ही महाराष्ट्रामध्ये प्रचाराला तुम्हाला अमोल कोल्हे अशी पाच सहा जणांना फिरावं लागेल, तरी माझी तयारी आहे. शेवटी सत्तेवर आणण्यासाठी जे काही योगदान मला करता येईल तेवढं करायचं, एवढं माझा निश्चितपणाने विषय असेल. हा अर्थसंकल्प जाहीर जरी केला, दोन महिन्यामध्ये निवडणुका लागणार आहे, आचारसंहिता लागली याचा काही उपयोग होणार नाही अशी परिस्थिती असल्यामुळे दुर्दैव एवढंच झालेलं आहे की त्याला इनकॅश करण्यासाठी ज्या पद्धतीने तीन चार तारखेनंतर जी यंत्रणा भाजपने राबवली त्यामध्ये आम्ही कमी पडलो. त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला गेला वेगवेगळ्या ह्याचा, मी त्याचा उल्लेख करत नाही.
नमस्कार, मी ऋषिकेश नळगुणे, लेट्सअप मराठीवर आपलं स्वागत आहे. पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे, अर्थसंकल्प सादर झालेला आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे आहेत. कसं बघताय अर्थसंकल्पाकडे, कसा अर्थसंकल्प वाटतोय?
राज्याचा अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे चित्र महाराष्ट्रामध्ये झाल्यानंतर या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सरकार आणि महायुती यांना प्रचंड या ठिकाणी घाबरल्यानंतर त्यांनी अर्थसंकल्पामध्ये लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या आश्वासनं देण्याचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. प्रथमतः त्रुटीचा अर्थसंकल्प आहे. राज्यावर कर्जाचा सारखा डोंगर वाढत आहे. बऱ्याच लोकांचे पूर्वीचे निधी पैसे देणं बाकी आहे, लोकांचे पगार वेळेवर होत नाही. ह्या सर्व गोष्टीचा विचार करता हा अर्थसंकल्प जाहीर जरी केला, दोन महिन्यामध्ये निवडणुका लागणार आहे, आचारसंहिता लागली याचा काही उपयोग होणार नाही अशी परिस्थिती असल्यामुळे ह्या अर्थसंकल्पाचा काही उपयोग होणार नाही. फक्त त्यांनी या निवडणुकीपुरतं लोकांना हे दाखवण्यासाठी केलेला अर्थसंकल्प आहे.
हा विधानसभा निवडणुकीत हा अर्थसंकल्प त्यांना फायदेशीर ठरेल?
मला वाटत नाही ठरेल म्हणून, कारण निवडणुकीला ज्या पद्धतीने लोकांची मानसिकता झाली होती की लोकसभेला आपण जर बघितलं असेल, या राज्यामध्ये ज्या पद्धतीने सरकार पाडली गेली, ज्या पद्धतीने पक्ष फोडला गेला, ह्यामध्ये यातल्या लोकांनी त्याच्या विरोधामध्ये जाऊन मतदान केलेलं आहे. काही वेळेला निवडणुका ह्या विकासावर व्हायच्या, आता निवडणुकीचा ट्रेंड हा जे देशामध्ये आणि राज्यामध्ये बदललेला आहे आणि तो बदलताना त्यांचा असा विचार येतो मनामध्ये की आता वेगवेगळ्या पद्धतीने हा निवडणुकीचा ट्रेंड बदलला तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये दोन महिन्यामध्ये आहे त्यामध्ये अनेक वाढ होईल आणि लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा विश्वास निर्माण करून महाविकास आघाडी सत्तेवर येईल.
तुम्ही महाविकास आघाडी सत्तेत येईल म्हणताय, पण साताऱ्यामध्ये जर आपण लोकसभेच्या निवडणुकीत बघितलं तर तुमचा पराभव झाला, अगदी तीस बत्तीस हजार मतांनी का होईना पण पराभव झाला तुमचा. साताऱ्यामध्ये नेमकं कुठं गणित बिघडलं, साताऱ्यामध्ये कसं राजकारण फिरलं?
नाही, साताऱ्यामध्ये एकतर मी उभं राहायच्या वेळेला पवार साहेबांनी सांगितल्यानंतर मी उभा राहिलो आणि पक्षाच्या महाविकास आघाडीच्या लोकांनी सांगितलं मी उभा राहिलो.
लढाई लढणं हा माझा बाण आहे. विजय पराजयाचा मी कधी विचार करत नाही. ते केल्यानंतर मी लगेच त्या ठिकाणी मला वेळ कमी जरी भेटला तरी वातावरण लोकांनी हातात घेतलं होतं, सगळेजण आपल्याबरोबर होते. दुर्दैव एवढंच झालेलं आहे की त्याला इनकॅश करण्यासाठी ज्या पद्धतीने तीन चार तारखेनंतर जी यंत्रणा भाजपने राबवली त्यामध्ये आम्ही कमी पडलो. त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला गेला वेगवेगळ्या ह्याचा, मी त्याचा उल्लेख करत नाही, पण प्रचंड वापर केला गेला.
त्या काळी तुमचा गुन्हा पण दाखल झालेला तुमच्या विरोधात.
अरे गुन्हा दाखल केला होता, राजकीयच होता, त्यांना माहीत होतं की यांना निवडणुकीला उभं राहू नये म्हणून त्यांनी एक गुन्हे माझ्यावर दाखल केले होते. ते केले तरीसुद्धा या बाबतीमध्ये मला जे पिपाणी होती तिथून मतदान कमी पडलं. तुम्ही बघितलं असेल की पूर्वी श्रीनिवास पाटील उभे होते त्यावेळेला आमदार आणि खासदार आम्ही बरेच पक्षामध्ये होतो. यावेळच्या निवडणुकीमध्ये फरक असा होता की यावेळेला आम्ही दोघं तिघं सोडलो तर बाकी सगळे गेले होते, सगळे जिल्ह्यातले नेते एका बाजूला होते आणि आम्ही फक्त होतो आणि पहिल्या फळीतले सगळे नेते गेले होते. आम्ही निवडणूक जी लढवली ही तिसऱ्या चौथ्या फळीच्या लोकांनी लढवली. त्यांनी ताकदीने माझा पाठिंबा दिला. पाच लाख अडतीस हजार मतं मला पडली, ती सामान्य जनतेच्या कार्यकर्त्या जोळा पडली.
थोडी लवकर उमेदवारी जाहीर झाली असती तर त्याचा फायदा झाला असता.
पिपाणीने नाही, मी लढवणार नव्हतो, पण आता शेवटी लढणं चव्हाण साहेबांचा पवार साहेबांचा विचार म्हणून लढवणं पाहिजे. मी पहिलंच सांगितलं तर मला लढवायची, मला वेळ भेटला असता, पण मी लढवणार नव्हतो.
हम्म, हम्म.
लढायला ला लागल्यानंतर मग तो वेळ कमी भेटला, पण अडतीस हजारचं बत्तीस हजारचं मताधिक्य माझ्या विरोधात गेलं, मी कमी पडलो. अडतीस हजार पिपाणीला भेटले, पण मला जिथं अपेक्षा होती म्हणजे वाई, खंडाळा, जावली, सातारा, नंतर कोरेगावला मी थोडा कमी पडलो, परंतु कराड उत्तर दक्षिणमध्ये पाटणला चांगलं झालं. जी आम्हाला अपेक्षा होती की तिथून आम्हाला लीड मिळेल,
हा, मी त्याच प्रश्नावर येणार होतो तुम्हाला, कारण श्रीनिवास पाटील यांना कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण, म्हणजे कराड पाटण हे जे दोन तालुके आहेत, या दोन तालुक्यातनं जवळपास एक लाख दहा हजारांचे लीड होतं दोन हजार एकोणीसला. नेमकं ह्याच तालुक्यांनी, दोन तालुक्यांनी तुम्हाला साथ दिली नाही.
हा यामध्ये थोडासा त्यामध्ये शंभर टक्के आमची लढाई मी पहिल्यापासून सांगायचो की लढाई जी होणार इथं कट टू कट होईल आणि अपेक्षा जिथं आहे, जिथे उमेदवाराबद्दल नाराजगी, जिथं भाजपच्या विरोधामध्ये भूमिका आहे, असं कराड दक्षिण आणि उत्तर यामध्ये आमचेच आमदार आहेत, तिथून आपल्याला शंभर टक्के प्रतिसाद पण तसा होता आणि निवडणुकीला आपल्याला विजय होताना तिथून मताधिक्य मिळालं तरच निवडणूक होईल याची मला पूर्ण खात्री होती आणि विरोधकांना पण होती.
हम्म. हो,
म्हणून विरोधकांनी जास्त ताकद त्या मोदींची सभा जरी झाली तरी त्याचा इतका परिणाम झाला नसेल असं माझं मत आहे.
मोदींची सभा पण तिथं कराडमध्येच झाली.
इतका नाही झाला पण इतका नाही.
परंतु नंतरची यंत्रणा तिथे फोकस करून बीजेपीने आणि त्या महायुतीने ज्या पद्धतीने केली आणि पूर्ण ताकद महायुतीच्या सर्व नेत्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये लावली, त्यामुळे हा निसटता पराभव झाला.
तुम्ही कोरेगावमधनं आमदार होता. कोरेगावमध्ये दोन हजार एकोणीसला जेवढ्या मतांनी तुमचा पराभव झाला तेवढ्याच मतांचं मता मताधिक्य आता उदयनराजेंना आहे, म्हणजे पाच सहा हजारांचं मताधिक्य कोरेगावमधून आहे. नेमकं कोरेगावमध्ये कुठं कमी पडताय तुम्ही?
एक कोरेगावमध्ये काय झालं की मला जी अपेक्षा होती, कारण काय शेवटी सगळे एकत्र आहे, कोरेगाव मतदारसंघ बघितला नाही, असं नाही आहे, महेश शिंदे वर चढतात असं नाही.
महेश शिंदे तिथं वरचढ ठरतायत.
त्या मतदारसंघाची व्याख्या बघितली तर कोरेगावमध्ये आणि मतदारसंघात सातारा तिथं शिवेंद्र राजे आहेत, उदयनराजे आहेत, महेश शिंदे आमदार आहेत, त्याची पण आता स्वतःची ताकद आहे.
हम्म.
त्यानंतर खटाव कोरेगावमध्ये लक्ष्मण तात्यांना मानणारा गट आहे. त्यानंतर भाजपच्या इथे सगळ्यांची सांगड त्यांची जी आहे. आता साताऱ्या इथे का मग कमी पडलो, इथे साताऱ्यामध्ये जवळ मग कोलो कोडोली होती, खिंडवाडी होती, धनगरवाडी होती, देगाव होतं, आ कारंडवाडी होती.
हम्म.
या सगळ्या गावाच्या परिसरामध्ये हे उदयनराजेंची जमीन आहे, त्याच्यावर त्यांचे शिक्के आहेत आणि त्यांनी सगळ्या तंत्राचा वापर केला.
हम्म. बर.
म्हणजे सर्व तंत्राचा वापर केल्यामुळे त्यामध्ये कोरेगावमध्ये काही मतांनी मी कमी पडलो.
बर.
पण तसं तरी असलं तरी कोरेगावच्या लोकांनी प्रामाणिकपणाने मला साथ दिली याचा मला निश्चितपणाने उल्लेख करावा लागेल.
वाई तालुक्यातच राजकारण थोडं मला विचारायचं तुम्हाला. वाई तालुक्यात मकरंद पाटील जे आता अजित पवारांसोबत आहेत, पण ते जाहीरपणे कुठेही जास्त प्रचारात नव्हते, जाहीर व्यासपीठावर नव्हते. त्यांची आणि तुमची काही अंतर्गत मीटिंग झालेली, म्हणजे अंतर्गत चर्चा काही झाली?
नाही, त्यांनी अजिबात नाही. अजितदादांच्या गटाने पूर्णपणाने काम केलं त्यांचं, महायुतीचं.
बर.
मकरंद पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तीन तारखेला लग्न झाल्यानंतर प्रचंड ताकद लावली.
हम्म, हम्म.
वातावरण वाई मतदारसंघातलं तीस चाळीस हजारच्या वरती आपण येऊ अशा प्रकारे लीड घेऊ असे होतं, पण नंतरची यंत्रणा जी राबवली गेली त्यामध्ये ते मताधिक्य आमचं कमी झालं. नाहीतर ते त्यांनी त्यांचं काम केलं पक्षाचं. सर्वात महत्त्वाचा की पैसा फॅक्टर फार तिथं वापरला गेला आणि तिथं आम्ही कमी पडलो.
मला एक अत्यंत जिव्हाळ्याचा म्हणजे एक इमोशनल प्रश्न असेल कदाचित हा. सलग तिसरा पराभव आहे, म्हणजे विधानसभेला आधी आधी विधानसभेला, नंतर जिल्हा बँकेला, नंतर लोकसभेला. या तीन पराभवानंतर शशिकांत शिंदे खचलेत का?
अजिबात नाही. मी तुम्हाला सांगतो, दुसऱ्या दिवशी कामाला लागलो आहे. बघा, माझी ओळख पहिली काय होती,
कारण सलग पाच वर्षातला तिसरा पराभव.
माझी ओळख काय होती, माझी ओळख ज्या नेत्यामुळे झाली, पवारसाहेबांमुळे झाली. आणि मला जर तसा विचार करून असतं तर मी बोललो असतो मी लढतच नाही. मला माहीत होतं ना की सगळं सेनापती, सगळी यंत्रणा, सगळे जिल्ह्यातले प्रमुख सगळे एका बाजूला आहे. लढाई सोपी नव्हती आणि छत्रपतींच्या वारसदारांबरोबर होती.
ती लढाई मला माहीत होती काय होणार होती, परंतु मी तो विचार केला नाही. माझ्या जागी दुसरा कोण असता तर पहिलं नाहीच म्हणलं असता, आणि मी पण नाही म्हणालो होतो.
हम्म. बर.
पण शेवटी माझ्या नेत्यांनी साठी मला लढलं पाहिजे माझी भावना आहे. ते मला सांगतील तिथे लढेल. आणि मग मी पराभव, जय, विजय याचा मी कधी आयुष्यात विचार केला नाही, करत नाही. त्यामुळे तिसरा काय, चौथा काय, पाचवा काय, दहावा काय, ह्या पराभवाकडे मी लक्ष देत नाही. पण एक आहे की मी तिथं लढतो. मला एकच वाटतं की माझी अपेक्षा आहे की जिल्ह्यामध्ये असं काही लोकांना वाटत असेल की हे आले की कामाच्या पद्धतीमुळे लोक अटॅचमेंट झाली तर मग आपलं काय, आपल्याला पर्याय उभा राहील, असं पण एक शंका असते. माझा स्वभाव फार सरळ आहे.
कोरेगावमधनं लढणार यंदा परत?
नाही, आता मी सध्या काही बोलणार नाही. आता माझं एकच आहे की आता पक्ष वाढवणे, पक्षासाठी काम करणे, त्यामध्ये पुढे येणाऱ्या काळामध्ये काय घडामोडी घडतील त्याप्रमाणे करणे. परंतु आज सातारा जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांच्या विचाराच्या लढाईसाठी, पवार साहेबांच्या विचार लढाईसाठी मी लढलो याचा मला अभिमान आहे.
हाच ट्रेंड विधानसभेला राहील आता?
प्रयत्न करावा लागणार आहे, फार सोपं नाही आहे.
बर.
कारण ज्या पद्धतीने आज जिल्ह्याची परिस्थिती आहे त्याला तुम्हाला सर्वसामान्य लोकांना जर तुम्ही परत एकदा आपलंसं करू शकलो, जे मला करता आलं, मी लोकांमुळे इतक्या मतावर गेलो, जर ते अजून त्या ठिकाणी इनकॅश करायला मी कमी पडलो नसतो तर शंभर टक्के मी निवडून आलो असतो. पण तरीसुद्धा मी पराभवाने खचणारा नाही, परत एकदा सांगतो. आणि मी पराभवाचा परिणामाचा विचार करत नाही. मी कार्यकर्ता म्हणून काम करतो. जे काय असेल त्याला समोर जाण्याची माझी तयारी असते.
एक जाता जाता शेवटचा प्रश्न राज्य पातळीवरचा. मध्यंतरी तुमचे जे प्रवक्ते आहेत विकास लवांडे, त्यांनी भाष्य केलेलं की शशिकांत शिंदेंनी शिंदेकडे आता पक्षाची धुरा द्यायला हवी. नेमकं काय वाटतं तुम्हाला, तुमच्याकडे पक्षाची धुरा यायला हवी का? तुमचं काय मत आहे?
मी पक्षासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. मला तुम्हाला खरं सांगतो की या सगळ्या मध्यंतरीच्या घडामोडीमध्ये मला सुद्धा तशा प्रकारची संध्या होत्या, पण मी त्याच्याकडे कधी बघितलं नाही.
बर. कशा प्रकारच्या संधी आहेत?
संधी ह्या पक्षात जाता येतो तर त्या पक्षात जाता येतो, आत्तापासून नाही होते ना, बोलवणं होतं, सगळेजण आपण एकत्र येऊया, सगळेजण एकत्र काम करूया, नाही सगळ्यांकडून होते.
कोणाकडून ऑफर होती? बर. कोणाकडून? अजितदादांकडून? बर.
परंतु मी एक तत्व ठरवलेलं आहे की पवार साहेब आहेत तिथं पवार साहेब, आपण त्यांच्यावर कायम राहिलं पाहिजे ह्या विचाराचा मी आहे. शेवटी राजकारणात आपल्याला काय मिळतं पेक्षा ज्यांच्यामुळे राजकारणात भेटलं त्यामुळे आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आत्ताच्या ह्या सगळ्या गोष्टीच्या घडामोडीमध्ये माझा एकच अजेंडा असेल, तो म्हणजे आहे त्याप्रमाणे काम करणे आणि त्याप्रमाणे पुढे जात राहणे. शेवटी काय होईल ते पुढे ठरवून घेऊ.
जयंत पाटील तुमच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यात जाहीरपणे म्हणालेले की जे काय असेल ते शरद पवारांना सांगा, जाहीरपणे कुठेही भाष्य करू नका.
मी म्हणालो ना, मी आता कुठेही वक्तृत्व केलं नाही आहे. मला एकच आहे, पक्षाने कुठलीही जबाबदारी दिली तर मी लढणारा सैनिक आहे.
तुम्हाला दिली तर घेणार?
मला असं मी पक्षाने मी काय म्हणालो, पक्षाने कुठली जबाबदारी दिली मला अध्यक्ष करावं हे करावं असं मी कधी म्हणणार नाही. ते बोलले की तुला आता ही महाराष्ट्रामध्ये प्रचाराला तुम्हाला अमोल कोल्हे अशी पाच सहा जणांना फिरावं लागेल, तरी माझी तयारी आहे.
बर.
शेवटी सत्तेवर आणण्यासाठी जे काही योगदान मला करता येईल तेवढं करायचं, एवढं माझा निश्चितपणाने विषय असेल.
खूप खूप धन्यवाद साहेब, लेट्सअप मराठी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार. लेट्सअप मराठीशी त्यांनी संवाद साधलेला आहे. कॅमेरामन कृष्णासह मी ऋषिकेश नळगुणे, विधान भवन, मुंबई.